जय श्रीकृष्ण. मी तुम्हाला आता इथे एक श्लोक ऐकवणार आहे आणि तुम्हाला ओळखायचं आहे की तो श्लोक कोणत्या ग्रंथातला आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू मा ते संगोत्स्व कर्मणी. मी श्लोक सुरू करता क्षणी तुम्हा सर्वांना कळालं असेल की हा श्लोक आहे गीतेतल्या दुसऱ्या अध्यायातला. तर गीता आपली आहेच अशी की आपण गीतेतले श्लोक आणि त्याचा भावार्थ समजून घेऊन आपल्या आयुष्यातले खूप प्रश्न सोडवू शकतो. हा श्लोक तर आपण कित्येक जणांना सांगतो, तो पण अर्थासहित, की हे मानवा, तू नित्यकर्म करत जा, परंतु त्याच्या फळाची चिंता अथवा अपेक्षा करू नकोस. व्यास महर्षी म्हणतात की जर तुम्हाला गीतेचा सार कळाला तर तुम्हाला तुमच्या आयुष्याचा अर्थ किंवा तुमच्या आयुष्यात जेवढी प्रश्न पडणार आहेत त्याची सर्वांची उत्तरे भेटतील. आणि जो श्रद्धेने गीता श्रवण करतो तो सुद्धा पुण्यलोकात जातो. तर मग चला आपण सर्व मिळून, जास्तीत जास्त लोक मिळून श्रीकृष्णाला उद्देशून ज्ञानयज्ञ करू. जय श्रीकृष्ण.